रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत पंधरा वर्षीय विद्यार्थ्याची गळफास घेऊन आत्महत्या, परिसरात हळहळ. निपाणी येथील माने प्लॉट आझाद गल्ली येथे फक्त पंधरा वर्षाचा साद वसीम बागवान या नववी शिकणाऱ्या विद्यार्थ्याने घरच्या अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना समजताच परिसरात एकच खळबळ उडाली.
निपाणी शहर पोलीस ठाण्याचे पी एस I Karjol व पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. साद हा अभ्यासू आणि शांत स्वभावाचा विद्यार्थी असल्याचे शेजाऱ्यांनी सांगितले. अद्याप आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलं नसून पोलिसांकडून तपास सुरू आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिक, मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. अवघ्या पंधरा वर्षाच्या सादने जीवन संपवल्याने परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. शाळेतील शिक्षक आणि मित्रांनी त्याच्या अकाली निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं असून पोलिसांनी या घटनेबाबत सखोल तपास सुरू केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.